सुस्वागतम. विषय मराठी, इयत्ता पहिली. तर माझ्या बालमित्रांनो, आज आपण मराठी विषयामध्ये शिकणार आहोत one to ten numbers. One to ten numbers म्हणजे एक ते दहा अंक. तो मेरे प्यारे बच्चों, आज मराठी विषय में हम सीखने जा रहे हैं वन टू टेन नंबर्स. चला तर मग करूया सुरुवात. तर आता बाळांनो, तुम्ही दिलेली चित्र मोजायची आहेत. आपको दिए हुए चित्र को गिन के बताना है. चला तर पटकन सांगा, किती चित्र आहे समोर? वन. अगदी बरोबर. तर वनला आपण मराठीमध्ये काय म्हणतो बाळांनो? एक. म्हणा सगळ्यांनी, वन म्हणजे एक. पुन्हा एकदा म्हणा, वन म्हणजे एक. आता पहा, मोजून दाखवायचं आहे परत पटकन. तुम्हाला या चित्रामध्ये किती मुली दिसत आहेत? कितनी गर्ल्स है ये पिक्चर में? Very good, two. तर टूला आपण मराठीत म्हणतो दोन. म्हणा सगळ्यांनी, टू म्हणजे दोन. पुन्हा एकदा म्हणा, टू म्हणजे दोन. कितने बंदर है ये? चलिए चलिए गिनिए जल्दी. Very good, three. तर थ्रीला आपण मराठीत म्हणतो तीन. म्हणा सगळ्यांनी, थ्री म्हणजे तीन. पुन्हा एकदा म्हणा, थ्री म्हणजे तीन. चला लवकर मोजायचे आहेत. One two three four. Very good, four. तर फोर म्हणजे आपण म्हणतो चार. म्हणा सगळ्यांनी, फोर म्हणजे चार. पुन्हा एकदा म्हणा, फोर म्हणजे मराठीत चार. चला आता ही आहे मांजर, हो की नाही? क्यूट सी कैट है. तो चलिए गिनते हैं जल्दी. तो कितनी कॅट्स है? फाईव्ह. Very good. तर फाईव्ह म्हणजे मराठीत म्हणतो पाच. म्हणा सगळ्यांनी, फाईव्ह म्हणजे पाच. पुन्हा एकदा म्हणा, फाईव्ह म्हणजे पाच. चला लवकर लवकर ऑरेंजेस काउंट कोण करणार? Very good, six. तर सिक्स म्हणजे मराठीत म्हणतो सहा. म्हणा सगळ्यांनी, सिक्स म्हणजे सहा. पुन्हा एकदा म्हणा, सिक्स म्हणजे सहा.
हे काय आहे? स्टार्स. तुम्हाला आवडतात ना सगळ्यांना? आपको बहुत अच्छे लगते हैं ना स्टार्स? जब टीचर आपको स्टार देती है बहुत अच्छा लगता है ना? चलिए तो गिनते हैं कितने स्टार्स है. Very good, seven. Seven म्हणजे मराठीत म्हणतो सात. म्हणा सगळ्यांनी, सेवन म्हणजे सात. पुन्हा एकदा म्हणा, सेवन म्हणजे सात. आता हे आहे डॉगी, हो की नाही? चला चला पटकन मोजायचे आहेत. Very good, eight. Eight म्हणजे मराठीत म्हणतो आठ. म्हणा सगळ्यांनी, एट म्हणजे आठ. ही आहेत कलरफुल फ्लॉवर्स. चला चला लवकर मोजूया. Very good, nine. Nine म्हणजे नऊ. म्हणा सगळ्यांनी, नाईन म्हणजे नऊ. पुन्हा एकदा म्हणा, नाईन म्हणजे नऊ. आता मोजायची आहेत हाताची बोटं. चलिए गिनते हैं फिंगर्स. किती आहेत fingers? Ten. Very good. Ten म्हणजे मराठीत म्हणतो दहा. म्हणा सगळ्यांनी, टेन म्हणजे दहा. पुन्हा एकदा म्हणा, टेन म्हणजे दहा. तर माझ्या बालमित्रांनो, सगळ्यांना एक ते दहा अंकांची मराठीतली नावं बरोबर समजली आहेत, हो की नाही? व्यवस्थित समजलेली आहेत. तर बाळांनो, आपण पुन्हा भेटूया मराठीच्या पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत बाळांनो, धन्यवाद.